गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही सांगताल चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉगिंग स्वागत आहे. तर गाईज आता वाजले गाईज सकाळचे अकरा वाजून झाले गाईज, दहा मिनटं आले गाईज. आता आज थोडा आपण लवकर ब्लॉग स्टार्ट करू, कारण की गाईज आता आपण कधीच उठले गाईज म्हणजे दहा उठले, थोडा वेळ आंघोळला थोडा लेट झाला, मग गाईज पाऊस झाला गाईज. तुम्ही गाईज याच्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल गाईज इतका जोरात गाईज पाऊस आला, इतका बोल फायदाच नाही. तुम्ही जातो पाऊस बघा किती जोरात आलता. गाईज आता सकाळच्या वाजले साडे दहा वाजले आणि गाईज पाऊस बघा किती जोरात आले. मग गाईज आताच गाईज जस्ट गाईज मी झोपून उठल्यावर आणि आता लगेच मग ते बाहेर तर काही मग किती जोरात पाऊस आले. हा तेच तुम्ही बघायला गाईज पाऊस गाईज किती गाईज जोरात आलता गाईज. पण गाईज तो किती गाईज मिनटं फक्त पाच दहा मिनटं फक्त लास्ट गाईज थांबला गाईज पाऊस. त्याच्यानंतर गाईज लगेच गेला गाईज पाऊस. इतका जोरात मला वाटलं गाईज आता जाईल वाटतं, लाईट बीट जाईल वाटतं. मग गाईज लाईट बीट काय नाही गेली, इतका वारा पण सुटलेला ना, पाच दहा मिनटं फक्त पाऊस थांबला. हा तेच तुम्हाला तेच आता दाखवते गणपती बाप्पाची मूर्ती काय सुंदर दिसते. त्याच्या काहीच फुला ठेवल्यात तर अजून काहीच भारी दिसते, दाखवतो या. ही बघ गाईज, गाईज किती सुंदर अशी दिसते. हीच गाईज आपण वाटतं आणलेली गाईज काल वाटतं फुला, हा हीच आण वाटतं. बघायच खूपच गाईज भारी दिसते हा मूर्ती. बघायच एकदम मुकुटच्या वरती सुद्धा गाईज ती फुलं ठेवली आहेत. गाईज ही फुलांचं नाव आहे जास्वंदी, गाईज फुलांचं नाव आहे. आणि गाईज बघा गाईज जास्वंदीची फुलं ठेवली आहेत ना मुक मुकुटच्या गाईज वरती अजून गाईज भारी दिसतोय वा गणपती बाप्पा. हा ते आता एक पाऊस सुद्धा आले बघा, हलका हलका पाऊस आले. या गाईज थोडा वेळेस पाऊस पडत आहे. बघायच गाईस मगाशी काहीच थोडा जोरात होता गाईस पाऊस, आता काही स्लो झाले. ढग बघ असं आले एकदम खाली खाली आले.
हा तेच आता वाजले बारा होऊन झाले गाईज, सत्तावीस मिनटं आलेत. हा तेच आता मी बघलाच गाईज टाईम गाईज. आता आपण घेऊया आता लगेच गाईज आरती घेऊया, मग तुम्हाला आरती आल्यावर एक भेटतो. हा तेच आता गाईज दुपारी गाईज तुम्ही काही शूट नाही केलं गाईज, म्हणजे आता संध्याकाळच्या आता गाईज साडेपाच वाजल्यात गाईज ना गाईज. दुपारी गाईज आरती होता गाईज झाली ते गाईज मी गाईज आजच्या ब्लॉग मी दाखवलं नाही गाईज, पण गाईज आजचा आजचा विषय गाईज असा गाईज येणार म्हणजे सहा वाजता का सहा वाजता येणार गाईज हरिपाठवाली माणसं येणार नाही गाईज, हरिपाठ इथं घेणार त्या तुम्ही गाईज बघा गाईज पुढं. तर चला गाईज तो वाटतं पुढे. आज गाईज तिथं गाईज माणसं सुद्धा गाईज आलेले गाईज ते हरिपाठवाली. आता गाईज तुम्हाला एक हरिपाठ झाल्यावर गाईज तुम्हाला एक भेटतो गाईज, जमलं गाईज शूटसुद्धा करीन गाईज. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे.
एक नाम धरी भजन मधुरी. समबुद्धी जैसा समान श्री हरी. सर्वागती राम देहा देही एक. सर्वागती रामदेव कीर्ती हरिपाठ विना. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा तो नर दुर्लभ. रामकृष्णे नामे उन्मनु साधने. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ आले. ज्ञानदेवी नाम रामकृष्णाचा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय. पावे सामर्थ्य पुनीला मुख. मातृ पितृ भ्राता समुद्र अपार. ज्ञान गुण ज्ञान मुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन. तया नरा लागले वैकुंठ जोडणे. मनोमार्गे गेला तो तोची मुकला. ज्ञानदेवा जोडी हरिनामाची जोडी. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
झाला ये.
ज्ञानदेवा
काय
सोपे नाम संकीर्तन साधन पैसोपे. नाम संकीर्तन साधन पैसोपे.
तेच आता हे झाले गाईज, आरतीची वेळ झाली गाईज. आता आपण आरती घेऊया फटाफट. महेश तुम्हाला एक आरती झाल्या गाईज भेटतो आणि गाईज मी आरतीची गाईज थोडा शूट सुद्धा गाईज देणार आहे. तर चला वाटतं पुढे.
श्री सद्गुरु तुझे पाय दोन्ही, गुरु गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
निडलावरी कर ठेवणी वाटणी पाये आणि वाटणी पाये. ओय विठ्ठले माझे माऊली रे, ओय विठ्ठले. रघुवीर समर्थ.
आताच आता गाईज आपली गाईज आरती होत झाली गाईज. आज तर गाईज आपण आरती थोडी गाईज लवकर घेतली, कारण गाईज हरीपाठ झाला लगेच आपण गाईज आरती घेतली गाईज. जास्त गाईज टाईम नाही लागला, हरीपाठ झाला लगेच आपण आरती घेतली. आता आरती गाईज झाली तर गाईज मी जेवण करून येतो फटाफट. तर चला वाटतं पुढे. हा तेच आता गाईज लाईटसुद्धा गाईज गेली बघू शकता, लाईटच नाही आणि गाईज गणपती बाप्पा गाईज लाईटसुद्धा नाही, लाईट गेली ना तर गाईज लाईट नाही. बघा हार बघा गाईज किती आले गाईज बघा. आज तर गाईज भरपूर हार झालेत. हा तेच आता गाईज मध्ये गाईज लाईटसुद्धा गाईज गेली ती. आता गाईज लाईटसुद्धा गाईज आलेली आहे. आता गाईज लाईटसुद्धा आलेली आहे. आणि गाईज मी तुम्हाला बोललो गाईज गणपती बाप्पा थोडा गाईज कालो गाईज आपल्याकडे गाईज दोन गाईज चार्जिंगचे बल होते, एक खालती लावला आपण आणि गाईज गणपती बाप्पा जो लावला आहे ते काय मी शूट करायला विसरलो गाईज. मी गाईज जेवण करत होतो, नंतर जेवण करून आल्यावर मग लगेच आलो, आल्यानंतर नऊ वाजून वीस मिनिटांनी घेतले लाईट आली. खालती थोडा थोडं काहीच काम करत होतो, त्याच्यामुळेच आज काय शूट करायला भेटला नाही गाईज मला. तर चला वाटतं पुढे. हा तेच मी घेतल्या इकडे मस्त शेंगा खाण्यासाठी घेतल्या मस्त गाईज. आता रात्रीच्या दोन गाईज साडेनऊ वाजले आणि गाईज मस्त शेंगा खाऊन घेतो. मला ते शेंगा या भरपूर गाईज आवडतात मला, एकदम मस्त वाटतात शेंगा. तर चला मला खाऊन झालं डायरेक्ट भेटतो. हा तेच रात्रीच्या बघू शकता गाईज बारा वाजलेत आणि गाईज मी घेतलेच म्हणजे नुडल्स बनवण्यासाठी गाईज घेतले. बघा एकदम मस्त टोप भरून घेतले गाईज नुडल्स. मनाचा याचा प्लॅन झाला आहे आणि तुम्हीच तो याचा एकदम नीट करायचं गॅसची गॅस कोणी मजाक मस्ती नका करू, म्हणजे तुमची मम्मी पप्पा असतील तर गॅस करा. आमच्या साईडला होती मम्मी होती आणि मोठे मी सुद्धा होती. याच्यात टाकले कांदा आणि कोबी टाकले आणि गाईज अद्रक टाकले, म्हणजे इतकं टाकले गाईज बघू शकतो फायनल गाईज झाली गाईज नूडल्स. बघा एकच नंबर गाईज झाले. बोल माझ्या एकदम वास एकदम गाईज सुगंध येत होता. तुम्ही या गाईज खाण्यासाठी गाईज एकच नंबर गाईज झाली ती नूडल्स. तर मी थोडी गाईज खालती म्हणा मीठ मीठ ऐका बरोबर गाईज बघण्यासाठी एक नंबर गाईज झाली ती. आता फटाफट गाईज घेतो प्लेटमध्ये. आताच आता नूडल्ससुद्धा झालेले आहे. तुम्ही असा प्रयत्नसुद्धा गाईज करू नका, म्हणजे प्रयत्न करा पण गाईज तुमची सेफ्टी थोडी गाईज ठेवून करा. आणि गाईज तुमची कोण मम्मी पप्पा असतील किंवा तुमची बहीण भाऊ असेल मोठं तर नीट गॅसची गॅस नीट सांभाळून. तेच रात्रीच्या शकता साडेबारा वाजलेत, म्हणजे बारा वाजून गॅस पंचवीस मिनटं आणि घेतली मी नूडल्स खाण्यासाठी. फक्त गॅसकडे टाकले एक साईडला चटणी टाकली, आता खाऊन घेतो पटापट. तर चला तुम्हाला वाटतं खाऊन झालं. हा तेच आताच काही मस्त खाऊन झाले नूडल्स. गाईज नूडल्स एकच नंबर गाईज झालते, आपण मस्त घरातच बनवलेले मस्त गाईज झालते. तर चला वाटतं पुढे.
रात्रीच्या नाही तीन वाजणार गाईस, पाच मिनिटं आहेत गाईस. आज पण गाईस थोडा लेट झोपणार आहे, लेटच झोप झोपणार. आता आपण तर आपला हा ब्लॉग गाईस एंड सुद्धा नाही केला गाईस. नाही आज तुम्हाला गाईस काय हरिपाठाला आपण थोडं जास्त म्हणजे क्लिप घेतलेस, काय सुंदर असा गाईस हरिपाठ होता. आणि गाईस ऋषभने गाईस ढोलकी वाजवली, एकच नंबर गाईस वाजवली ढोलकी गाईस, एक नंबर वाजवली. आणि ऋषभ गाईस हात त्यांना पुरेच लाल झालं, बोलून फायदाच नाही. तेच ब्लॉगमध्ये ते आपण गाईस घेण्यात घेत विसरलो, तेव्हा हात दाखवलं ना इतकं लाल झालं ना बोलून फायदाच नाही. जोर जोर म्हणजे वाजवलं ढोलकीनं पुरा हात हात एकदम गाईस लाल झालं होतं. आणि हेच रात्रीचं आता वादन खूप झाले रात्र आता. आता तरीच आपला ब्लॉग इथेच एंड होते. तुम्हाला आवडला channel like channel please चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून इतकाच बोलेन. असेच काही तुमच्या असे नवीन नवीन ब्लॉग वाटतील. Bye bye.